हाय, तर मस्त बाहेर पाऊस पडून गेलाय. मे महिन्यातच पावसाला सुरुवात झाली आणि मी इकडे या गावाकडून आणलेल्या फणसाच्या आटल्या उकडणार आहे. मस्त एक नंबर कॉम्बिनेशन, पाऊस आणि गरमागरम फणसाच्या आटल्या. त्यांना सोलून घेतले, त्याच्यासोबतच इकडे चहा पण बनवणार आहे. एक नंबर वातावरण झालं आहे आणि त्याच्यासोबत हे असं गावाकडून आणलेलं फणसाच्या आटल्या, हा हा हा, एक नंबर कॉम्बिनेशन. तुम्हाला पण आवडतं ना? तर मस्त चहा पण उकळून झालाय. आता ह्यांना चहा देते पटकन, गरमागरम असा चहा. आणि आटल्या शिजत आहेत अजून.
Thank you.
3 शिट्ट्यांमध्ये एक नंबर आटल्या शिजून झालेल्या आहेत. असं त्याचा स्मेल येत होता ना, जो शिट्ट्या होता ना, वेटच नव्हतं होत. आणि हे तयार झालेल्या आटल्या मी ह्यांना नेऊन देते. बघू ह्यांचं रिॲक्शन.
वाव.
तर या व्हिडिओमध्ये मी किती वेळा एक नंबर शब्द वापरला हे नक्की कमेंट करून सांगा. Bye bye.